नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये फॉर्म भरले जात आहेत आणि आतापर्यंत एक कोटीच्या जवळपास महिलांनी आपले अर्ज दाखल केले आहेत. आणि यामध्ये मित्रांनो, सर्वांच्या माध्यमातून एकाच गोष्टीची विचारणा केली जात होती, ती म्हणजे आम्ही फॉर्म भरलेला आहे परंतु अद्याप देखील तो फॉर्म पेंडिंगमध्ये दाखवत आहे. त्यासाठी मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून ॲपमध्ये एक नवीन अपडेट आणलेला आहे आणि ते अपडेट काय आहे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मित्रांनो, तुमच्या ॲपमध्ये इन पेंडिंग टू सबमिटेड जिथं दाखवत आहे त्याच्यावर तुम्हाला तुमचं S M S verification submit झालेलं आहे ते दाखवत आहे आणि त्याच्याच बाजूला एक I button देण्यात आलेलं आहे. त्या आय बटनवर तुम्ही ज्यावेळेस क्लिक करता तिथे सविस्तरपणे माहिती देण्यात आलेली आहे की तुमचा ॲप तुमचा फॉर्म कोणत्या स्थितीमध्ये आहे. तर मित्रांनो, त्यामध्ये तो आपण माहिती करून घेऊयात इन पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ काय होतो. तर मित्रांनो, इन पेंडिंग टू सबमिटेड याचा अर्थ मित्रांनो, तुमच्या पातळीवरून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे परंतु अद्याप देखील शासनाच्या माध्यमातून त्या फॉ फॉर्मचं चेकअप झालेलं नाही आणि तो फॉर्म मंजूर सुद्धा झालेला नाही आणि रिजेक्ट सुद्धा झालेला नाही. ज्यावेळेस शासनाच्या माध्यमातून तो फॉर्म चेकअप केला जाईल त्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शन तिथं दाखवले जाईल. त्यानंतर मित्रांनो, काही युजर्सना फॉर्म अप्रूव्ह असं स्टेटस दाखवत आहे. ज्या युजर्सना अप्रूव्ह असं स्टेटस दाखवत असेल त्यांचा फॉर्म हा यशस्वीरित्या भरला गेलेला आहे आणि यशस्वीरित्या शासनाच्या माध्यमातून तो फॉर्म मान्य करण्यात आलेला आहे आणि अशा युजरना रक्षाबंधनच्या दिवशी पेमेंट भेटू शकतो. तर मित्रांनो, तुमच्या ॲपमध्ये जर इन रिव्ह्यू दाखवत असेल तर तुमचा फॉर्म हा चेकअपसाठी सबमिटरकडे पाठवण्यात आलेला आहे. दोन चार दिवसामध्ये तो फॉर्म तुमचा सबमिट तुमचा फॉर्म चेकअप होऊन एकतर तो फॉर्म अप्रूव्ह केला जाईल किंवा रिजेक्ट केला जाईल. तसेच मित्रांनो, तुमच्या फॉर्ममध्ये जर रिजेक्टेड असं नाव दाखवत असेल तर तुमचा फॉर्म हा शासनाच्या माध्यमातून रिजेक्ट करण्यात आलेला आहे आणि सध्या तरी रिजेक्ट फॉर्मना पुन्हा अप्लाय करण्याची संधी नाही. भ भविष्यामध्ये जर रिजेक्टेड फॉर्म पुन्हा भरण्यासाठी शासनाच्या माध्यमातून लिंक ओपन करण्यात आली किंवा काही अपडेट देण्यात आलं तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण ते अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, तुमच्या फॉर्ममध्ये जर disapprove can edit and resubmitted असं एरर येत असेल तर तुमच्या फॉर्ममध्ये तर तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी त्रुटी आहे तर ती तुम्हाला त्रुटीचं निराकरण करून तुमचा फॉर्म पुन्हा परत भरायचा आहे. असं जर असं जर दाखवत असेल तर तुमच्या फॉर्ममध्ये काय त्रुटी आहे ती चेक करून तुम्हाला ते रिसबमिट फॉर्म करण्याची परमिशन देण्या देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, disapprove can edit and resubmitted असं ऑप्शन असेल तर तुम्हाला तो फॉर्म एडिट करता येणार आहे. परंतु जर मित्रांनो तुमचा फॉर्म रिजेक्टेड दाखवत असेल तर तुम्हाला कुठल्याही प्रकारे फॉर्म पुन्हा अप्लाय करता येणार नाही. शासनाच्या माध्यमातून यासाठी नवीन लिंक किंवा पोर्टल लगे थोड्या दिवसात देण्यात येणार आहे. त्याची माहिती सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.